आता नगरपालिकेमध्ये पालघर, डहाणू, जव्हार वगैरे वगैरे ज्या नगरपालिका किंवा नगरपंचायती आहेत, तिकडे काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष माजी, आपले माजी खासदार बळीराम जाधव, राजेश पाटील आणि अन्य स्थानिक नेते ह्यांच्यावर सोपवलेलं आहे का तुम्ही कुठे लहान भाऊ, कुठे मोठा भाऊ, ती भूमिका घ्या आणि युती करा.
वसईचं काय? वसईत तुम्ही मोठे भाऊ आहात.
100% मोठे भाऊ आहेत, ते पण कबूल करतात, त्याच्या बाबतीमध्ये वादच नाही. पण रिझर्वेशन नव्हती पडली, आता कालच रिझर्वेशन पडली. सगळेजण आपापली चाचपणी करतील, आपल्याला कोणत्या विभागामध्ये कोण उमेदवार योग्य आहे, सक्षम उमेदवार आहे आमच्याकडे.
युती करायची म्हटलं की जागा वाटपावरून भांडणं होतं आणि तिकडे गडबड होते.
मी काल तेच बोललो का पालघरला, डहाणूला, जव्हारला ज्यावेळी युती करतील त्यावेळी प्रत्येकाने, प्रत्येक पक्षाने दोन पावलं मागे येण्याची भूमिका ठेवा.